नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक पुन्हा बॅक साईड डिझायनर गळा.
हा, कुरुळीमध्ये तिथं पठारवाडी, कुरुळी, कुरुळी काय पठारवाडी एकच आहे ना, चाकण ते आहे का?
तर त्यासाठी पहा मी मटका गळा वगैरे कट केला आणि कवर शिलाई मारून पलटी मारून घेतला आणि त्याला लेस लावली आहे.
नाही नाही, कुरुळीचं ते चाक पठारवाडीचं घेऊन चाललंय आता आपलं ना.
आणि याच्यानंतर आता इथे पहा मी हे एक एक इंच अंतर घेतलंय, पाहू शकता तुम्ही.
इकडे कुरुळीत जातो, कुरुळीचं नंतर पठारवाडी काय
इथे हे सर्व एक एक इंचाचं अंतर घेतलंय, एक एक इंच घेऊन इथे पाहू शकता तुम्ही.
त्याला काहीतरी थोडंफार ॲडजस्ट करायचं, टाकतो पण टाका तर खरं, पैसे नाही कमी देणार नका टेन्शन.
तर एक इंच घेऊन इथून असा आकार दिलाय.
फक्त माल चांगला घेऊन, चांगले करून आणा आणि 6 दिवस तुम्हाला
तर या आकारावर आपल्याला एक मस्त डिझाईन बनवायची आहे अशी.
ऐका ना. असतोय.
तर हे 3 बाय 3 चौरस करून घेतलाय बघा मी. आणि असे चौरस मी 20-25 बनवले आहेत. हे पहा, असे त्रिकोणी मोडपून घ्यायचं असं आणि परत एकदा असं शिवायचं आणि इथे आपल्याला अशी टीप मारायची. तर असे 30-35 असं मी करून घेतलंय असे त्रिकोणी कोणे आणि आपल्याला याची खूप सुंदर डिझाईन करायची आहे. एवढे त्रिकोण तयार करून घेतलेत. तर हा शोल्डर आपला एवढा 1-1.5 इंच शिवून जाणार आहे ना, तर एवढं अंतर सोडून आहे ना आपण इथे कापण्या लावायला सुरुवात करू. तर ह्या कापण्या आपण कशा बनवल्यात मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकला आहे. त्या पद्धतीने कापण्या करून घ्यायच्या मोडपून वगैरे. आणि सगळ्यांची ही दिशा आहे ना खालच्या साईडने ठेवायची. आणि हे पहा, आपण जी मार्किंग केली ना त्या मार्किंगवर आपण ह्या कापण्या शिवून घेणार आहोत बरोबर. हे पहा, अशा बरोबर ठेवायच्या आणि सगळ्यांचं हे कोणाबरोबर एकसारखा ठेवायचा, खालच्या साईडला तोंड आलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला या अशा चौबाजूने शिवून घ्यायच्या आहेत पूर्ण. या आकारावर ठेवायच्या व्यवस्थित. लागलं तर थोड्या कट करून पण घ्यायच्या. ही दिशा बरोबर. हे पहा, या अंतरावर अशा कापण्या गोल लावून घ्यायच्या. आपण हे जे मार्कर केलंय का त्यानुसार, आणि बरोबर व्यवस्थित ठेवायच्या.
हॅलो,
याची डिझाईन पूर्ण झाल्यावर खूप सुंदर दिसते.
येणार ती माणसं बाहेर पलीकडे येणार.
नाही, एकाला सांगितले की पाच येणार आहे, पण तरी एकाला म्हणजे एक मिनिटात आता ते आहे ना, एकाला.
हे पहा किती छान आपण हे सगळे त्रिकोण जोडून घेतलेत ब्लाऊजला. तर हे पहा अजून एक दोन त्रिकोण इथं बसतील, म्हणजे आपले त्रिकोण पूर्ण जोडून होतील. आणि यानंतर आपण इथे परत अजून एक कोना बनवणार आहे. केलं का चालू? हे पहा अजून एक कमी पडलाय, तर आपण तो पण जोडून घेऊ इथे. हे व्यवस्थित सरळ कट करायचं आणि मग इथे जोडून घ्यायचं. तर हे पहा आपल्या सर्व कापण्या एकदम व्यवस्थित जोडून झाल्या. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं हे पहा, हे अशा प्रकारे हे कोणी जोडून झालेत बघा. 1 इंच अंतर घेतलं होतं आणि किती सुंदर आपल्या या कापण्या जोडून झाल्यात. चला आता आपण खूप छान डिझाईन बनवू मणी वगैरे लावून या ब्लाऊजला. तर हे पहा मी सुईमध्ये 4 पदरी धागा घेतलाय आणि आता आपण इथे बघा अशी डिझाईन बनवणार आहे. ही कापणी आहे ना, ही आपण पहा अशी लावली होती, तर हिला आपण ह्या साईडला इथे घेणार आहोत खेचून. हे पहा आणि पूर्ण शंकरपाळीसारखा आकार तयार होईल. आणि नंतर पहा इथून सुई वरती घ्यायची. हे पहा अशी इथे एक टाका घ्यायचा छोटासा आणि परत एकदा वरती यायचं. पहा आणि हा एक छान मणी आणलेत मी. हे पहा हे मणी आपण लावणार आहोत इथे. तर इथे एक मणी घ्यायचा आहे. हे पहा आता आपला एक मणी लावून झाला आहे. आता आपण इथे पहा सेकंड मणी लावायला घेऊ. तर इथे पण मगाशी जसं केलं ना तशीच सेम प्रोसेस करायची आपल्याला. हे पहा इथे परत असं शंकरपाळीचा आकार तयार झाला. पहा सुई खाली न्यायची एकदा आणि परत वरती घ्यायची. हे पहा इथे परत एक मणी लावून घ्यायचा आपल्याला. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण मणी लावून घ्यायचे आहेत इथे डिझाईनला.
आणि पूर्ण डिझाईन तयार झाली ना, खूप छान दिसणार आहे मैत्रिणींनो. आणि एकदम सिंपल आहे, जास्त वेळ फक्त मणी लावायला बरं का मैत्रिणींनो वेळ लागतो अशा ब्लाऊजांना. तर आता तेवढा वेळ तर द्यायलाच लागणार आहे आपल्याला, नाही का. आणि खाली आलं का प्रत्येक मण्याला आहे ना, खाली मागच्या बॅक साईडने अस्तरच्या इथे प्रत्येक मण्याला साठ गाठण घ्यायची. हे पहा किती सुंदर मणी लावून डिझाईन तयार झाली आहे. अशीच आपल्याला पूर्ण ब्लाऊजला लावून घ्यायची ही मण्यांची डिझाईन. आणि हे पहा आपले इथपर्यंत मणी लावून झालेत. आता इथे मस्त मी एक फूल बनवणार आहे म्हणून इथे गॅप ठेवलाय. आणि आता इकडे आपले मणी लावत चालले आहे पाठीमागे. मणी लावून घ्यायच्यात. फुल व्हिडिओ घ्या.
नाही पण मी फाईल.
आणि हे पहा आपले पूर्ण मणी वगैरे लावून झाले आहेत ब्लाऊजला. आणि इथे मणी नाही लावणार कारण इथं आपलं शोल्डर शिवून जाणार आहे. इथे फक्त आपण ही पाकळी शिवून घेऊ.
विचार नाही का कोण कोण राहिलं तिथं?
आणि हे पहा आपले किती सुंदर कापण्या सगळ्या जोडून झाल्यात, मणी वगैरे लावून झाले. आता या ठिकाणी आपण एक मस्त फूल बनवणार आहे, तर चला पाहू मग. हे पहा आता मी असे चौरस काढून घेतलेत, 2 बाय 2चे आहे ते चौकोन. तर आपण आता मस्त एक फूल बनवूयाचं तयार. असे 4-5 चौकोन घेतले आणि पहा आपल्याला या अशा कापण्या तयार करून एक फूल बनवायचं आहे. तर त्या कापण्या कशा करायच्या, अशा करायचं, हे असं मोडपायचं आणि ही बाजू अशी घ्यायची आणि ही बाजू अशी घ्यायची. अशा प्रकारे बाई कापण्या बनवायच्या आणि याचं आपण फूल बनवणार आहे. तर अशा कापण्या आपल्याला 7 ते 8 करायच्या आहेत. हे पहा आता ही बाजू अशी घ्यायची. अशा प्रकारे 6 ते 7 फुलं करून घ्यायची तयार. अशी.
हे पहा किती सुंदर फूल तयार झाले आपलं.
या थोडं का तिकडं आपलं.
इथे शिवून घेऊ. अशा प्रकारे इथे आधी आणि त्याच्यावर आपण मग एक डायमंड, त्याच्यावर आपण एक डायमंड लावणार आहे त्या फुलाच्या वरती. तर त्यामुळे आधी आपण आहे ना इथे ही खालच्या साईडने हे लटकनची नॉट आपण शिवून घेतली धाग्याने. इथे लागले तर आपण रब पण मारू शकतो, पण रब पहा व्यवस्थित हे शिवून घेतले आपण. आणि इथे आपण आता लटकन लावणार आहे आणि इथे आता स्टोन लावणार आहे. तर स्टोन लावण्यासाठी पहा मी असे स्टोन आणलेत. पहा हे स्टोन आपण इथे लावणार आहे, चिकटवणार आहोत आपण. तर हे पहा मी हे चिकटवण्यासाठी हा पिन आणलाय, गम. किंवा असं गम वगैरे लावून आहे ना हे चिकटून घेणार आहोत व्यवस्थित. इथे वरती पण थोडासा लावू, जेणेकरून आपलं बटन चिकटलं जाईल व्यवस्थित. हे पहा असं चिकटवायचं आणि थोड्या वेळ असं प्रेस करून पकडायचं, ते थोड्या वेळाने चिकटतं व्यवस्थित. हे पहा चिकटलं. आणि आता आपण इथे मस्त लटकन लावून घेणार आहोत याच्या खाली. तर लटकनसाठी बघा हे गोल्डन काठ उरलेत ना हे दोन, या काठाचं मी एक छोटे लटकन आपण बनवू दोन. तुमचा चौरस हा होईल हा, याला पूर्ण चौकोनी करायचं. आणि आपल्याला शक्यतो खालचे लटकन छोटेच लावायचे, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून कट करून घेतलंय. आता इथे आपण एक लटकन लावून घेऊ. इथे इथे व्यवस्थित रब मारून दाबून घ्यायचं आणि पलटायचं. आता इथे पण थोडंसं कट करायचं म्हणजे बाहेर नाही निघणार. हे पहा आपलं नाजूक फुल तयार झालं. आता इकडे पण आपण तसंच करून घेऊ हे सुंदर फुल असंच.
हे पहा, हे पण फुल तयार झालं आपलं छान नाजूक. आणि हे पहा किती सुंदर आपलं फुल तयार झालंय, पाहू शकता. मग अशी गॅप ठेवला होता ना, आपल्याला बरोबर तिथे हे फूल पकडायचं, हे पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे फूल लावून घ्यायचंय. तर हे पहा किती सुंदर आपलं फूल आलंय. आणि चार पदरी धाग्याने आपण याला शिवून घेऊ आता चौबाजूने. आणि हे पहा किती सुंदर डिझाईन तयार झाली आहे. आवडली ना मैत्रिणींनो डिझाईन? एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे. आणि अशाच नवनवीन डिझाईन शिकण्यासाठी जयश्री लेडीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि सर्वात आधी माझा व्हिडिओ पहा. धन्यवाद मैत्रिणींनो.